पण मात्र आम्हाला 12 नंबर दिला आहे. म्हणून आम्हाला लोक म्हणतात या ठिकाणी हे सर्व मतदारसंघ जे आहेत हे प्रभाग क्रमांक 12चे आहे. परंतु यांना आपल्याला दाखवायचंय की आपल्या या ठिकाणी मशाल चिन्हावर आलेले सर्व उमेदवार या ठिकाणी त्यांना एक नंबरवर आणायचंय, हे मात्र आपल्याला महानगरपालिकेमध्ये दाखवायचं.
की बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाची घटना लिहिलेली आहे आणि बाबासाहेबांनी उद्योगपती असतील, सर्वसामान्य असतील, आपण असतील, सर्वांना एका मताचा जर पुन्हा अधिकार दिला असेल तर ते आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आहे. ते मला तुम्हाला एकदा नम्रपणे सांगायचं आहे. अपक्ष उभं टाकलेत, काही जण मतं खाण्यासाठी उभं टाकलेत, डिवाईड करण्यासाठी उभं टाकलेत, पण मला तुम्हाला नम्रपणे सांगायचं आहे, त्यांच्या भुलीत मला बळी नाही पडायचा. आपल्याला चारीच्या चारी मशाली मतदान करून त्या चौकाजवळ प्रचंड मतदान निवडून आणायचे. बरेच जण अजून येतील, तुम्हाला बोलतील, सांगतील, बरेच जण राजेश रंगामे सरांच्या विषयी बोलतील, पण मला तुम्हाला नम्रपणे सांगायचं आहे, एक जण इकडं उभं टाकलंय, एक जण 16मध्ये उभं टाकलंय, कुठं कुठं उभं टाकणार आहे? हे बाबासाहेब आंबेडकरांनी एका मताचा अधिकार दिला आहे. तुम्हाला नवीन नवीन माणसाला आपल्याला संधी द्यावा लागणार आहे. राष्ट्रवादीचा उमेदवार नागेश्वर पसारे, त्याला निवडून तुम्ही दिलं, काय काम केलं त्यानं? सुशील कांबळे इकडं बी तिकडं बी काय आहे? तरुण मित्राला, नवीन लोकांना आपल्याला संधी द्यावं लागणार आहे. आणि राजेश रंगामे सरांसारखा एक शिक्षक तरुण युवक आपल्या भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, हे सर्व एकत्र आहेत. अजित पवार आपल्या जमिनीला लागतोय, अजित पवार भाजपसोबत कॅबिनेट मीटिंगमध्ये बसतो आणि त्यांचे हे डिवाइड करण्यासाठी तुम्ही अजित पवारला मतदान दिलं म्हणजे भाजपला मतदान दिलं. युती आहे त्यांची, आपल्याला येण्यात काढेल, त्यामुळे तुम्ही त्या येण्यात काढा 15 तारखेला मतदान करून.
खऱ्या अर्थानं ही सभा बघितल्यानंतर आता विजय काय आपल्यापासून लांब नाही हे मात्र सिद्ध झालेला आहे. आणि सिद्धार्थ भाऊ, हे विजय काय साधारण विजय राहणार नाही, तर दुसऱ्याचं डिपॉझिट जप्त केल्याशिवाय चारी जण शांत राहणार नाही. या प्रभागात एवढे मोठे नेते झाले की एक एक नाही दोन दोन प्रभागात जाऊन उभा टाकायचे. पण या प्रभागाची काळजी करायची नाही, काळजी करणारे लोक जीवाभावाचे आपले सगळे असल्यामुळं निश्चितच या प्रभागामध्ये सगळ्यात जास्त लीड मिळणार आहे. आणि तुम्ही सगळेजण भाग्यवान असाल तर निश्चितच महानगरपालिकेवर भगवा फडकणारा 4 पैकी एखादा महापौर सुद्धा होऊ शकतो. आणि या प्रभागाचा जर आपल्या प्रभागाचा महापौर झाला तर त्या प्रभागाला मग दुसरं बघायची काही गरज नसते. म्हणून काळाचे पाऊल चाऊल आपण ओळखली पाहिजे. म्हणून कोणता ऑटो असेल, कोणता दुसरा पक्ष असेल तर त्या पक्षाकडे न बघता आपल्या हक्काच्या लोकांकडे आपण बघितलं पाहिजे. तुम्ही पाहिलं असेल संतोष रावणे आजपासून नाही तर 2 वर्षापासून किंवा ज्यापासून नगरसेवक झाले तसे त्यांचे कामच आहे. तिकडच्या भागात गेलं तर तिथं त्यांनी बोर पाडून लोकांना पाणी देण्याचं काम केलं. मुरुमाच्या तर स्वतःच्या ट्रक लावून त्यांनी शासनाचे कधी वाट बघत नाही की निधी यायलाय का नाही म्हणून.
स्वतःहून ते काम करणारी सगळी मंडळी आहे. म्हणून या प्रभागाच्या विकासासाठी कसल्या प्रकारची कमतरता राहणार नाही. सिद्धार्थ भाऊन आता सांगितलं की पंचशील नगरमध्ये या बौद्ध विहारासाठी सिद्धार्थ भाऊ तुम्ही म्हणायचं आणि मी तेवढा निधी तुमच्यासाठी देऊन टाकायचा. 16 तारखेचा रिझल्ट लागला की 17-18 पासून काम सुरू होईल आणि निश्चितच सगळ्या शासकीय आपल्या कामकाज पूर्ण झाल्यानंतर याचं बांधकाम सुद्धा लवकरात लवकर सुरू करण्याचं काम या निमित्ताने मी आज घोषणा करतो. ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, या सगळ्यांना मान सन्मान मिळाला पाहिजे, यांच्या अधिकाराच्या गोष्टी यांना मिळाल्या पाहिजे, यासाठी या सगळ्या गोष्टी करतो. म्हणून परत एकदा आपल्या सर्वांना आवाहन करतो, या प्रभागामध्ये 12 नंबर प्रभाग हा आपला प्रभाग आहे हक्काचा. या प्रभागामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात आपण मतदान या 4 लोकांना करावं. इतर लोकांना काही मतदान करून उपयोग होणार नाही. शेवटी सत्ता मशालीची आणि काँग्रेस पार्टी येणार असल्यामुळं आपण या लोकांना मतदान करून आपला हक्काचा महापौर, उपमहापौर हे करावा अशा प्रकारची विनंती आपल्याला करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराज, जय.